नमस्कार मित्रांनो, आज परत एकदा शेतात आलेलो आहे. मागं आपलं तलाव आहे आणि हा आपला गड्डा जो आपण प्राण्यांसाठी केलेला होता, यामध्ये आपण पाणी टाकणार होतो. पण काय झालं की मध्यंतरी पाऊस वगैरे आला, अवकाळी पाऊस आला, त्यामुळे तलावात पण पाणी साचलेलं होतं आणि त्या गड्ड्यात पण आपल्या पाणी साचलेलं होतं. तो गड्डा थोडासा बुजलेला आहे, तर त्याला आता आपल्याला परत व्यवस्थित करायचं आहे. आम्ही कुदळी पावडा आणलेला आहे आणि आमच्याकडे माणूस पण आहे. <laughs> तर आणि आमच्या मागच्या साईडला बघा इकडे आपलं पॅनल आहे, ते आमचे आजोबा बसलेले आहेत तिकडे मागे आणि आपला शेड. मित्रांनो, आधी आपण हा जो गड्डा आहे याला व्यवस्थित करू आणि आपण प्लास्टिक पण आणलेली आहे. गड्डा व्यवस्थित झाल्यावर मग आपण त्यामध्ये प्लास्टिक टाकू आणि नंतर मग तिकडे आपली विहीर आहे, विहिरीतलं पाणी आपण या गड्ड्यामध्ये भरू. तर मित्रांनो, आपण प्लास्टिक या ठिकाणी टाकलेले आहे. बघा, पूर्ण आपण ह्या गड्ड्यात प्लास्टिक टाकलेले आहे. आणि आपल्याकडे पाहुणे आहेत आज, हे आमचे मोठे बंधू धीरज पाटील. तर प्लास्टिक टाकून झालेले आहे आणि आता मी काय करणार की आपल्या विहिरीवर जाऊन तिथे जो आपला केबल आहे तो केबल मला इथपर्यंत आणावा लागेल आपल्या पंप कंट्रोलरपर्यंत, आणि नंतर मग मोटर मी स्टार्ट करणार. ठीक आहे, चला तुम्हाला घेऊन चालतो आपल्या विहिरीकडे. तर हा आपला हो HDPE pipe आहे आणि इकडं समोर आपली विहीर आहे. तर या ठिकाणी आपला केबल आहे. हा केबल घेऊन मला परत तिकडे जावं लागेल आपल्या पंप कंट्रोलरपर्यंत. तर मी केबल या ठिकाणी कनेक्ट केला आहे मित्रांनो आणि आपलं पंप कंट्रोलर पण स्टार्ट झालं. तर रेटिंग दाखवत आहे आमचे आजोबा आणि आपले हे प्लास्टिक आहे ते आपण टाकलेले आहे. आता मी काय करणार की मोटर स्टार्ट करणार आणि मोटर स्टार्ट केल्यावर तिकडे पाणी यायला सुरुवात होईल. तर आता मोटर मी स्टार्ट करतो आहे. बघा, टर्निंग ऑन तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती. मोटर आपली स्टार्ट केली आणि आता बघूया आपण पाणी. तर थोडा याला ते पाणी आधीचं पाणी खराब असेल, बाहेर जाऊ द्यावं लागेल ते. बघा मित्रांनो, पाणी पण सुरू झालेलं आहे. तर आधी जे खराब पाणी आहे ते जे साचलेलं असेल पाईपमध्ये ते आपण बाहेर सोडू आणि नंतर आपला आपण गड्डा भरू. तर जे आधीचं जे पाणी आहे थोडं खराब येत आहे, पण थोडं खराब पाणी आलं आहे.
तर मित्रांनो, आधीचं जे पाणी आहे ते थोडं गढूळ आलेलं आहे बघा. तर हे पाणी थोडं गाळून टाकावं लागेल आणि परत चांगलं पाणी
कारण की पाईपच साचलेलं होतं आणि बाहेर सोडून परत चांगलं तर मित्रांनो, आपण ते पाणी काढलं आणि या प्लास्टिकच्या खालीच ठेवलं आणि आता परत मोटर चालू करून पाणी सोडत आहोत. तर आज ऊन कमी आहे, तरी पण आपल्या मोटरचं जे प्रेशर आहे ते चांगलेलं आहे. दादाचे पाय भरले आहेत इथं, चिखल पण खूप आहे. तर आता हा एक 5 किंवा 10 मिनिटात हा पूर्ण खड्डा आपला भरला जाईल. तर मित्रांनो, आपलं पाणी भरून झालेलं आहे. आपला गड्डा जो आहे तो पूर्ण पाण्याने आपण भरलेला आहे. आता त्याला साईडने व्यवस्थित करायचं आहे. त्याच्यावर थोडी साईडनं माती टाकावी लागेल. तर मित्रांनो, आपलं पाणी वगैरे भरून झालेलं आहे. हा आपण आपला खड्डा जो आहे तो या ठिकाणी भरलेला आहे आणि तिकडे आता दादा हातपाय वगैरे धुत आहेत त्याचे चांगल्या पाण्याने. तर मित्रांनो, हे आपलं असं छोटंसं एक काम होतं जे आपण या वन्यजीवासाठी केलेलं आहे, जे आपले जंगली प्राणी आहेत त्यांच्यासाठी केलेलं आहे. तर आपला तलाव खूप मोठा आहे, जवळपास 33 बाय 33 मीटरमध्ये आहे, याचं डायमेन्शन आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पण एक विनंती आहे की आपल्या एरियामध्ये जर आपण असं काही करू शकत असाल तर कृपया नक्की करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.